नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे अखिल भारतीय गवळी समाज अधिवेशन चर्चासत्र संपन्न. अखिल गवळी समाज महासंघ आयोजित अखिल भारतीय गवळी समाज अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणारे विषय व ठराव याबाबतचे चर्चासत्र किल्लेदार मंगल कार्यालय सोलापूर या ठिकाणी उत्साहात संपन्न झाले. प्रारंभी शिवपार्वती प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी ज्ञानेश्वर अंजीखाने, नारायण बहिरवाडे चिंचवड पुणे, सुरेश शहापूरकर, रमेश अंबरखाने, वसंत नामागवळी, प्रवीण हुडीवाले, संगीता लकडे चाळीसगाव, प्राध्यापक किसन झिपरे अक्कलकोट, प्राध्यापक भालचंद्र हुच्चे उस्मानाबाद, अनिल नायकू, शंकर झारखंडे, व्यंकटेश लंगोटे रायचूर, सुहास भागानगरे हैदराबाद, सुरेखा अंजीखाने आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नारायण बहिरवाडे, रमेश अंबरखाने, सुरेश शहापूरकर आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या चर्चासत्रात शिवाजी रानसर्जे, गंगाधर औशीकर, शिवाजी पंगुडवाले धाराशिव, विजय विजयदत्त लकडे, प्रभाकर जानगवळी, संजय जानगवळी, सविता नायकू, शैला अंजिखाने, अर्चना अंजिखाने, कृष्णा भास्कर, राजू परळकर, श्रीकृष्ण झिपरे, किसन अंजिखाने, किसान अंजिखाने, केदार जानगवळी, राहुल दहीहंडे, पांडू परळकर, मनोज मालकू नाईक, सिद्धू बडवणे, केदार जानगवळी आदींसह महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक व तेलंगणा राज्यातील साडेतीनशे कारभारी, देवपंच व समाजप्रमुख उपस्थित होते. हा चर्चासत्र कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुकाराम अंजीखाने, आप्पा पंगुडवाले, बाबू जौरंगे, राजू दहिहांडे, मल्लिकार्जुन परळकर, दत्तात्रय खंडेराव, किरण रानसर्जे, उदय मिसाळ पंढरपूर आदींनी परिश्रम घेतले.
आज सोलापूर शहरामध्ये अखिल गवळी महास अखिल गवळी समाज महासंघ यांच्या वतीनं महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि गोवा या चार राज्यातील गवळी समाजाला एकत्र बोलवून श्रावण महिन्यामध्ये अखिल गव भारतीय गवळी समाजाचं महाधिवेशन घेण्यासंदर्भात मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये, या बैठकीत चारी राज्यातील सर्व पंचमंडळी, कारभारी मंडळी आणि जे समाजसेवक आहेत, जे समाजासाठी नेहमी धडपड करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना या ठिकाणी बोलावून आपल्या या ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या महाधिवेशनामध्ये काय विषय घ्यायचे आहेत, सामाजिक काय विषय घ्यायचे आहेत, शासकीय काय विषय घ्यायचे आहेत, या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी एक चर्चासत्र असावं, पहिले व्हावं ते, जेणेकरून हे सर्व विषय ह्या अधिवेशनामध्ये आपण घेणार आहोत. तर या अधिवेशनामध्ये हे चर्चासत्रातले विषय सर्व महाधिवेशनात घेऊन शास जे आपल्या गवळी समाजामध्ये जे काही खर्चिक बाबी आहेत, लग्नाचे काही परंपरा असतील, लग्नातले काही देवकार्य असतील, ते कशा पद्धतीनं कमी खर्चामध्ये होतील आणि इतर जे काही खर्च आहे, माहितीमध्ये जो काही खर्च होतो तो कशा पद्धतीने कमी करता येईल, म्हणून हे सर्व जर खर्च कमी झाला तर गवळी समाजाचा खर्च वाचेल, त्यांचा खर्च कमी झाला, जे वाचलेला जो खर्च आहे तो ते उत्पन्न आपण समज समजू शकतो. तर ह्या गरीब लोकांना या खर्चातून वाचवण्यासाठी आणि गरीब आणि आर्थिक जे जी तंगी आहे, आर्थिक विकास ज्यांचा विकास झालेला नाही आहे, अशा सर्व लोकांना आणि गवळी समाजाला शासकीय सवलती मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या महाधिवेशनासाठी त्यांची अजून तारीख मिळाली नाही, आम्ही ते तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. लवकरच ते तारीख देतील आणि जर त्या तारखेला जे तारीख मिळेल त्या तारखेला या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये अधिवेशन होईल. आमच्या काही मागण्या आहेत, त्यापैकी प्रमुख मागणी आहे आर्थिक विकास महामंडळ गवळी समाजाला मिळावं, गवळी समाजातील बेघर लोकांना घरकुल योजना मिळावी, गवळी समाजातील जी जनावरधारक आहेत त्यांना शहरालगत चांगल्या पद्धतीचे ज्या ठिकाणी लाईट, पाणी सगळी व्यवस्था असेल अशा पद्धतीचे त्या ठिकाणी गो जनावरांचे गोठे बांधून मिळावीत. जनावर आमच्या समाजामध्ये काही तरुण मंडळी आहेत जी बेरोजगार आहेत, बेकार आहेत, त्यांच्यासाठी आमचे दूध, आम्ही जे दूध उत्पन्न करतो ते फक्त दूध विकलं तर त्याचे पैसे जास्त मिळत नाहीत, पण दुधाचे प्रॉडक्ट करून विकलं तर त्याच्यामध्ये चार पैसे मिळतात. तर ह्या प्रॉडक्ट केलेल्या वस्तू, तयार केलेल्या वस्तू आमच्या मुलांना विकण्यासाठी ज्या पद्धतीनं दूध पंढरी असेल किंवा चर्मकारांचे खोके असतील किंवा इतर ज्या शासनाकडनं खोकी मिळतात त्या पद्धती जर खोके आमच्या गवळी समाजाला मिळाली तर प्रत्येक चौकामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांना गरज असेल त्या ठिकाणी जर या खोक्यातनं त्या ठिकाणी ते दुधाचे पदार्थ, दुग्धजन्य पदार्थ विक्री करतील, जेणेकरून त्या ठिकाणी त्यांना रोजगार मिळण्याची एक संधी या ठिकाणी मिळेल आणि आपल्या महाराष्ट्रातील किंवा भारतातील ह्या तरुणांची बेरोजगारी या ठिकाणी खतम होईल आणि बेकारी खतम होण्यासाठी यासाठी प्रयत्न होणार आहे. बऱ्याच मोठ्या डेऱ्या आहेत, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आहेत, पण ह्या डेऱ्यातून, बऱ्याचशा डेऱ्यातून, निम्म्यापेक्षा जास्त डेऱ्यातून काही गैरव्यवहार होतात, गैरप्रकार होतात, जे दुधामध्ये अतिरिक्त भेसळ करून केमिकलपासून काही जण दूध तयार करतात, त्या पद्धतीने दूध करून जीवना नारो नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. परंतु आमचा गवळी फक्त आपल्या कुटुंबाकरता स्वतः म्हशी पाळून तो दूध दूध विक्री करतो. तो कधीही असे प्रकार करण्याच्या भानगडीत जात नाही. त्याचा व्यवसाय फक्त त्याच्या कुटुंबापुरता असतो आणि तो कुटुंबापुरताच आपल्या मर्यादित त्या ठिकाणी उत्पन्नाचं साधन करण्यासाठी प्रयत्न करतो. त्यांचा कुठलाही मोठं इन्कम करण्याचं, उत्पन्न करण्याचं धोरण नसतं. परंतु या दूध डेअरीवाल्यांचं मोठं धोरण हेच असतं की यातनं उत्पन्न कसं वाढ करता येईल. आता आपण पाहतो गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये दुधाचं जे विक्री होते, ज्या या दूध डेअरी करून दूध संघाकडून <coughs> दूध विक्री होते, त्यातलं सत्तर ते ऐंशी टक्के दूध हे टोनड दूध असतं. आज एकाही आपल्या नागरिकांना भारतातल्या माहीत नाही की टोनड दूध म्हणजे काय. टोनड दूध म्हणजे त्या दुधातलं पूर्ण जे फॅट आहे ते फॅट एका प्रकारे मशीनद्वारे काढलं जातं. त्या फॅटपासून
येथे अखिल भारतीय गवळी समाजाचा अधिवेशनाच्या तयारीसाठी आम्ही एकत्रित चर्चासत्र ठेवलेलं आहे. गवळी समाज हा मागासलेला समाज आहे. बऱ्याचशा बरेचसे कुटुंब याच्यामध्ये आर्थिक अडचणीत आलेले आहेत आणि कुठलाही समाज पुढे जाण्यासाठी शासकीय मदतीशिवाय ते पुढे जाऊ शकत नाही. आणि आमच्या समाजाच्या अडचणी आणि आम्हाला असलेला त्रास हे सरकार दरबारी कुठंतरी नोंद करावा म्हणून आम्ही आज हे चर्चासत्र ठेवलेले आहेत. आमच्या येथे सुद्धा काही चूक परंपरा आहेत, काही आहेत, अंधश्रद्धा आहेत, त्या मोडून काढून आपण नवीन समाजाला पुढे जाण्यासाठी आमच्या समाजाला आम्ही तयार करणार आहोत आणि त्यासाठीच हे अधिवेशन जमा क केलेलं आहे. तरी यामध्ये चांगली चर्चा होऊन चांगलं निष्पन्न होईल अशी अपेक्षा करतो आणि ह्या अधिवेश चर्चा अधिवेशनाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रास्ताविकामध्ये सांगितलेलं आहे आणि देवा आपल्या समाजापुढं नतमस्तक देखील झालेले आहे की जो कार्यकर्ता की ज्याची तळमळ आहे आणि त्याला असं वाटतं की बाबा माझा समाज इतर समाजापेक्षा मागे राहू नये, तो देखील इतर समाजाबरोबर आला पाहिजे. मग हे सगळं त्यांनी अभ्यास केल्याच्या नंतर कुठंतरी आपल्याला समाजाला पुढं घेऊन जाण्यासाठी देवाने जो काही प्रामाणिक प्रय प्रयत्न केलेला आहे, खरोखरच देवाच्या या प्रामाणिकपणाला आम्ही देखील मनापासून त्यांना साथ देणार आहोत आणि त्यांचं अभिनंदन देखील या ठिकाणी मी करणार आहोत. आता हे अधिवेशन जे झालेलं आहे की हैदराबाद या ठिकाणी जे अधिवेशन झालेलं होतं त्याच्यानंतर हे.